स्वागत आहे तुमचं Rekha's recipe marathi. तर आज आपण बनवूया काकडीचे थालीपीठ किंवा काकडीचे धपाटे. तर यासाठी मी मध्यम आकाराच्या चार ते पाच काकड्या खिसून घेतल्या आहेत. त्याचबरोबर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर हे सर्व साहित्य घेतलं आहे. तर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण हे सर्व आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि जो काकडीचा खीस केला आहे त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही इथे मिरच्या कमीही वापरू शकता. तर अशा प्रकारे इथे मी हे सर्व साहित्य घेतलं आहे. त्याचबरोबर आता जे आपण काकडी आणि हिरव्या मिरची लसणाचं वाटण आहे त्यामध्येच दोन मोठे वा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बाजरीचं पीठ आणि त्यापेक्षा थोडंसं कमी बेसन हे सर्व घेतलं आहे. त्याचबरोबर जिरं, हळद, थोडंसं लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य मी या पिठामध्ये टाकून घेतलं आहे. आणि त्याच पिठामध्ये आपल्याला आता पाणी न वापरता ज्या काकडीच्या रसामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याचा वापर केला नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे पीठ हळूहळू असं मळून घ्यायचं आहे आणि ते घट्टसर असं आपल्याला मळायचं आहे. जर तुमचं पीठ कोरडं पडलं असेल किंवा काकडीचा रस कमी पडला असेल तर इथे मी तुम्ही थोडंसं पाणीही वापरू शकता, पण काकडीच्या रसामध्येच हे पीठ मळल्यामुळे धपाट्याची चव ही खूपच छान लागते. तर अशा प्रकारे इथे हळूहळू आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी आता पिठाचा गोळा तयार केला आहे. वरून त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि आता आपल्याला याचे धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटर पेपर घेतला आहे आणि त्यावरती मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हलकंसं पाण्याचा हातही लावायचा आहे. आणि धपाटे थापतानाही आपल्याला पाण्याचा आणि तेलाचा हात लावून बोटाच्या साहाय्याने गोल गोल असे धपाटे थापून घ्यायचे आहेत आणि पातळ असे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आणि त्याला थापून झाल्यावर छान असे चार ते पाच होल पाडून घ्यायचे, म्हणजे धपाटं शेकत असताना ते छानपैकी दोन्ही बाजूनी शेकलं जातं वाफेमुळं. तर त्यामुळे आपल्याला हे होल करायचे आहेत पाच. आणि तवा गरम करायला ठेवला होता आणि आता मी हे बटर पेपरवरील धपाटं हाताने काढून ते तव्यावरती टाकणार आहे अलगद. तुम्हाला पेपरवरती जमत नसतील तर कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये भिजवून त्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून पोळपाटावरती ठेवून त्या कपड्यावरती ओलसर हाताने धपाटे थापून घ्यायचं आणि ते डायरेक्ट तव्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं. अशा प्रकारेही तुम्ही धपाटं थापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं छान असं ध एका साईडने धपाटं शेकून झालं आहे आणि आता ही दुसऱ्या साईडनेही मी उलटून छान असं खरपूस भाजून घेते थोडंसं तेल टाकून. तर तुम्ही हे धपाटं लहान मुलांसाठी लंच बॉक्समध्येही देऊ शकता, तिखट कमी वापरून. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याचसोबत मी मुगाची मोकळी उसळ केली आहे कांदा घा घालून आणि सोबतच थोडंसं दही, कच्चा कांदा तोंडी लावायला आणि हे आपलं काकडीचं थालीपीठ किंवा धपाटं. तर असा मी आज मेनू बनवला आहे. तुम्हाला हा मेनू कसा वाटला आणि ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.